हॅलो.
सात हजार रुपये,
हा, इकडे इकडे हरिओमला इकडे.
पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, पाच रुपये शहात्तर, पाच रुपये सत्याहत्तर.
आणि दुसरं वक्कल
दुसरं हे पाच हजार गेली, थोडी बारीक.
बारीक होती तर पाच हजार. बरं आहे ना भाव?
हा बा बा.
साडेबाराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक साडेबाराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे अद्रक. ते ती तीन हजार तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो अद्रक. तीन हजार तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता अद्रक. तीन हजार तीनशे रुपये क्विंटल अद्रक. चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. चार हजार रुपये क्विंटल, चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल केला आहे अद्रक. वीर व्हेरायटी सातशे पंचावन्न रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सातशे पंचावन्न रुपये क्विंटल वीर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. सातशे पंचावन्न रुपये क्विंटल. पहिला तो आज पहिल्यांदा आले का दादा? बरं लावा. सातशे पंचावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा वीर व्हेरायटी. वीर तीनशे तेहतीस व्हेरायटी अकराशे नाही, ठीक आहे. अकराशे रुपये क्विंटल, अकराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वीर तीनशे तेहतीस व्हेरायटी. माऊली किती गोणे आणले आज कोबी?
पस्तीस.
काय भाव गेला आज आपला?
तेराशे.
तेराशे. व्हेरायटी कोणती?
वीर टू.
पस्तीस गोण्या.
हा, पस्तीस.
काल काय भाव गेली ती?
हो, काल नाही, परवाच्या दिवशी साडेआठ.
साडे अठरा. आठ डायरेक्ट तेराशेवर. कमी कमी झाले भाव.
हा, तेराशे. हा,
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
नाहीच भांडी कळून.
कळवणच्या. धन्यवाद. तेराशे ना?
हा, तेराशे त्यांच्या.
तेराशे रुपये अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सुपर माल. माऊली तुमची काय भाव गेली? तोच भाव का?
एकच भाव आहे.
ही तेराशेच ना?
हो हो, तेराशे.
धन्यवाद. नाही का जोडीदार? एक हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. लालिमा आहे का तुमचा आहे? लालिमा, लालिमा ना माऊली? एक हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट लालिमा व्हेरायटी एक हजार रुपये क्विंटल. तेवीसशे. वाईट आहे का दादा? तेवीसशे रुपये. ओ, दोन आणले का हो? दोन नाही आणायचे ना,
मग आता काय गाळा नाही
व्यापारी म्हणतात असं काहीतरी.
उचलून.
अच्छा, माती जास्त लागेल होती का?
अहो माती
तेवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सफेद चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चार हजार रुपये क्विंटल भुईमुग शेंगा. काय नाही,
हे नवतेच आहे, हे नवतेच आहे, चौवेचाळीसशे गेले.
सदतीसशे रुपये क्विंटल नवतेज मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कलर थोडा कमी आहे का? सदतीसशे रुपये क्विंटल, सदतीसशे रुपये क्विंटल नवतेज मिरची. कोणती तलवार आहे का? कोणती आहे व्हेरायटी नाही माहीत. Supreme variety. तीन हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सुप्रीम मिरची. चला ठीक. त्रेपन्नशे रुपये क्विंटल तलवार मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. त्रेपन्नशे रुपये क्विंटल. बघू काय भाव गेला? बारा हजार शंभर. दादा कोणती व्हेरायटी?
मोरलेडा एक पोता
किती माल आणला होता आज? कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
कोरडा
कमीत कमी भाव कुठून आहे? आठ हजार. आणि जास्तीत जास्त?
बारा पर्यंत.
धन्यवाद दादा. बारा हजार शंभर रुपये क्विंटल. धन्यवाद. तेरा हजार सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो.
ए भाई, नावाचे फोटो नको काढू तुम्ही.
हो मोरलेटा का हो? मोरलेटा आहे का?
कल्याणी.
कल्याणी. चला चांगलं आहे, घ्या पॅक करून. तेरा हजार सातशे. कंपनी दाखवा ना. कंपनी कंपनी कंपनीचं नाव दाखवा ना एकदा. ते पाहून राहिले. आठ हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुरमुरावाल आठ हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरावाल आठ हजार रुपये, आठ हजार रुपये क्विंटल, ऐंशी रुपये किलो.
हा, ते बोलून घ्या, बोंगेला विचारा, बोंग्याला.
हे घे ना, अठ्ठ्याहत्तर चालले.
घेऊ ना, घेऊ ना. सेट सेटचं हे घेतोय.
हा? हा का?
हा,
कोण आहे ते? नाव काय?
आठपर्यंत आहे ना? आठ आठ अठ्ठ्याहत्तरपर्यंत.
हा, आठ नाही, अठ्ठ्याहत्तर. हॅलो.
सात हजार रुपये, पाच एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, पाच रुपये शहात्तर, पाच रुपये सत्याहत्तर, पाच साडे सत्याहत्तर, पंचावन्न, अठ्ठ्याहत्तर, पाच साडे अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, पाच आठ हजार, आठ हजार रुपये शिवा.
हा, इकडे इकडे. हा, हरिओमला इकडे.
राऊंड फिगर बत्तीसशे का? बत्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. तीन हजार दोनशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मेथी. चार हजार रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. चार हजार ना दादा? चार हजार ना? चार हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मेथी.
घेतला का लेबल?
हे काडी बघा चांगली आहे. तरी एकवीसशे दिला भाव नाही का?
हा.
एकवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
ही कोथिंबीर पस्तीसशे गेली पहा, हिचा काढ तेव्हा ती शेतकरी.
हा, एकवीसशे रुपये शेकडा. हा घेऊन घेतो. सहा हजार गेली ना माऊली? सहा हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा. माती नाही लागली हा, मस्त आणली. सहा हजार रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. हो, नमस्कार माऊली, तुम्हीच सांगा ना किती शेपू आणली होती आज?
नमस्कार नमस्कार. पाचशे आहे दोन उकले.
पाचशे. अं, काय भाव गेली आपली शेपू?
ही सहा हजार पाच रुपये गेली.
आणि दुसरं वक्कल
दुसरं ही पाच हजार गेली, थोडी बारीक गेली.
बारीक होती तर पाच हजार. बरं आहे ना भाव?
हा भा भाव चांगला आहे. माल क्वालिटीच्या मालाला भाव आहे.
पण क्वालिटीचा माल, माती नाही द्यायला लागेल, काय कारण आहे नेमकं?
कोरडा माल आहे खूप, म्हणजे बाजार झटकून माल काढली.
मेहनत खूप घेतली.
मेहनतीचे पैसे.
आता उद्या का परवा परत?
डेली गाडी चार दिवसापासून चारही दिवस पाच हजार प्लस विकली.
चला, चांगला आहे, धन्यवाद दादा.
बाकी काय चालू मजेत नाही.
चौपन्नशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात पाच हजार चारशे. आ Hello market Nashik, हं? Hello market Nashik. चौपन्नशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता. चौपन्नशे रुपये शेकडा. पासष्टशे पाच रुपये शेकडा, सहा हजार पाचशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदा पाच पासष्टशे पाच, पासष्टशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कांदा पात.
नमस्कार, तुमची आहे का?
नमस्कार, दरेगाव, चांदवड तालुका.
किती जुडे आणले आज?
आज अ, दोनशे चाळीस जुडे आहे.
शेवटचा भाव मला वाटतं हा आहे आपला शेवटचा भाव.
हो हो, शेवटचा आहे का?
आणि क कमीत कमी?
काय भाव गेला? कमी तर कमी माझे बेचाळीसशे झाले, म्हणजे बेचाळीसशेच्या पासून पुढंच गेलंय सगळं.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
पासष्टशे पाच रुपये शेकडा, एकशे दहा रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर, कत्री कोथिंबीर अकराशे दहा रुपये शेकडा. जोडी लहान आहे मित्रांनो, अकराशे दहा रुपये शेकडा, अकराशे दहा. सोळाशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर सोळाशे पाच रुपये शेकडा, सोळाशे पाच रुपये शेकडा, दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर दोन हजार रुपये शेकडा कोथिंबीर. दादा व्हेरायटी कोणती? अशोका. किती दिवसाची आहे? तीन हजार किती? हां, तीन हजार पस्तीस रुपये शेकडा, तीन हजार पस्तीस रुपये शेकडा अशोका कोथिंबीर पस्तीस दिवसाची अशा प्रकारचा माल. जुडी एकदम भारी बांधली हा, एक नंबर आहे. चला, पण भाव कमी मिळाला मिळाला चालतेच आहे, चालतेच आहे. माऊली नमस्कार. आता पुढची चक्कर कधी, उद्या का परवा?
रोज चालू आहे.
चालूच आहे.
पंधरा दिवसापासून इकडे आम्ही.
<laughs> चला ठीक. चार हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चार आलो ना, चार हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा. अशोका का दादा? अशोका व्हेरायटी कोथिंबीर चार हजार रुपये शेकडा.